तुम्ही पण असंच करून बघा.
नमस्कार मित्रांनो, मी धीरज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कशा आहात तुम्ही? सर्व मस्त मजेत आहात ना? आणि मित्रांनो, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणालेलो की डिटेलमध्ये छान मस्तपैकी रेसिपी आपल्या चॅनलवरती लवकरच येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती छान अशी रेसिपी बघायला मिळणार आहे. तर मम्मी आज तुम्हाला सर्वांना आवडणारी गोड अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे आपल्या नवीन फ्लॅटमध्ये.
आज मी तुम्हाला गाजराचा हलवा कसा बनवायचा तो दाखवते. तसं तर सर्वांना माहितीच आहे, पण बिना खव्याचा गाजराचा हलवा कसा बनतो तो आपण बघूया. तर चला मग जाऊया किचनमध्ये.
हां चला.
चला, तर इथे बघा हलवा बनवण्यासाठी सगळी तयारी झालेली आहे. तर इथे साखर घेतलेली आहे, ही एक वाटी साखर आहे. म्हणजे आपल्याला जेवढं गोड पाहिजे ना तेवढं घ्यायचं, कमी जास्त गोड पाहिजे तसं. इथे थोडेसे काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे, इथे थोडंसं मीठ आणि इथे वेलची पावडर आणि इथे 2 चमचे हे तूप आहे गाईचं. आणि इथे ना दूध घेतलं एक वाटी, पण त्याच्यामध्ये हे बघा साय आहे, पूर्ण साईचं दूध घ्यायचं, म्हणजे आपल्याला खवा बिवा टाकायची काही गरज लागत नाही. आणि इथे आहे गाजराचा किस, जो मी किसून घेतलेला आहे छानपैकी मस्त असा.
एक टोपभर आहे हा गाजराचा केस.
1 किलो आहे साधारण, 1 किलो हा किस आहे गाजरांचा. तर इथे तूप घालून घ्यायचं, हे बघा आता इथे तूप घालून घेतले, चांगलं असं वितळले बघा, है ना, छान असं. आता याच्यामध्ये गाजराचा किस घालून घ्यायचा, गॅस कमी ठेवायचा. आणि गाजर किसवताना धुतल्यानंतर चांगले पुसून घ्यायचे गाजर, म्हणजे कसं पाणी त्याच्यामध्ये राहत नाही, असं छान असं सुका सुका किस पडला जातो. छान असं परतून घ्यायचं मस्त असं. आणि हा आता एवढा भरपूर दिसतोय आपल्याला गाजराचा किस, नंतर बघ केवढा छोटा म्हणजे कमी होणार शिजून.
म्हणजे आता तुम्ही बघा की एवढा पूर्ण कढईभर दिसतोय आपल्याला आणि नंतर शिजल्यानंतर हा कमी होईल,
आता किती होतं बघ, छान असा परतून घेतला की कलर पण थोडासा बदलतो,
असा ब्राउनिश होतो ना.
थोडा म्हणजे लाईट कलर होतो. आता कसा लाल लाल आहे ना, तो थोडासा कलर म्हणजे चेंज होईल, फिकट होईल म्हणजे असा.
हा,
आता छान असं परतून झालंय. तर मी आता 2 मिनटं असं झाकण ठेवून ना, म्हणजे त्याला थोडंसं पाणी सुटेल आणि लवकर शिजण्यात येईल. म्हणजे गाजर कसा पटकन आळेल आणि मग पुढच्या वस्तू आपल्याला टाकायला पण मस्त होईल ना. त्यासाठी मी 2च मिनटं झाकण ठेवते. आता 2 मिनटं झालेत, पुन्हा मी बघते. असं छान असं पुन्हा परतून घ्यायचं. थोडासा ओलसर झालेला आहे बघा, हे बघा, मग अशी सुका सुका होता, आता बघ थोडंसं पाणी सुटलंय. आता परतून घ्यायचं परत थोडं. छान असं आता किस असं चांगला परतून झालंय. आता त्याच्यामध्ये साईचं दूध घालते मी. असं प्लेन पण दूध घालू शकतो, पण साईचं का माहिती आहे, म्हणजे त्याची टेस्ट अशी खव्यासारखी लागते. जर साय असेल ना दुधामध्ये तर खव्यासारखं वाटतं जरा गाजराचा हलवा. म्हणजे आपल्याला बाहेरून आणण्याची काही गरज नाही ना खवा.
बरोबर. गाजराच्या हलव्यामध्ये आपण दूध का टाकतो?
दुधामुळे कसं एक वेगळीशी टेक्स्चर येतं त्या गाजराच्या हलव्याला, आणि असं बाहेर कसा हलवाई असतो त्याप्रमाणे थोडीशी टेस्ट येते त्याच्यामध्ये.
हम्म हम्म. म्हणून आपण गाजराच्या हलव्यामध्ये दूध टाकतो.
हां, दूध टाकल्याने छान मस्त असा लागतो. आता लगेचच ह्यामध्ये साखर पण घालून घेते मी. साखर आपल्या आवडीनुसार गोड जसं पाहिजे तसं टाकायचं. आता हे साखर टाकल्यामुळे पुन्हा पाणी सुटेल हलव्याला, कारण साखरेचं कसं वितळले की हे होतं ना, पाक होतो.
हम्म. पाक तयार होतो तसा आता थोडासा ओलसरपणा येईल पुन्हा.
छान असा परतवून घ्यायचा आणि असा मस्त सारखं ढवळत राहायचं. मी ना साखर थोडी जाडी आहे ना आपल्याकडे, त्याच्यामुळे पुन्हा झाकण ठेवते, म्हणजे पटकन असं पाणी सुटेल साखरेला, वितळेल लगेच.
हम्म.
तर आता बघूया आपण आतमध्ये किती पाणी सुटलंय तो. हां, वितळली साखर, असं असं पाणी सुटलंय ना.
हम्म.
पण हे आता आपल्याला असं म्हणजे ओलं नाही ठेवायचं आहे, ते पाणी असं आटवून घ्यायचं आहे.
असं ढवळून ढवळून आपण आटवून घेणार आहोत पाणी.
आता झाकण नाही ठेवायचं, असं आता उघडंच ठेवून असं थोडा मीडियम गॅस करून आपण ढवळून ते आटवून घ्यायचं पाणी पूर्ण. आणि छान असा गाजर शिजेल. झाकण ठेवलं तर अजून पाणी सुटतच जाणार.
आता थोडंसं पाणी आटलंय, तर त्याच्यामध्ये मी हे काजू आणि बदामाचे काप घालून घेते. आपल्या आवडीनुसार जेवढे पाहिजे तेवढे घालायचे, कारण अजून त्याच्यामध्ये पाणी आहे ना, हे पण छान असे शिजून जातील. आता हे पूर्ण पाणी सुक्कं करून घ्यायचं, असं चांगला घट्ट गोळा झाला पाहिजे. अजून पाणी आहे ना, हे बघ
हां, थोडंफार पाणी दिसतंय आपल्याला.
आहे ना, हे सुद्धा पाणी आपण सुकून घ्यायचं आणि असं ढवळत राहायचं, नाही तर काय बाई करपून जाईल खाली. आणि असं पसरट भांडं घ्यायचं की बघ मस्त ना, मगाशी किती होता ना किस, आता बघ कमी झालं ना, अशी कढई भरल्यासारखी वाटत होती, असा एवढा इथपर्यंत होता, आता बघ कमी झालाय.
खूप होता आता बघा. ते आपले कढईचे डॉट दिसतात ना तिथपर्यंत होता.
आता बघा असं फुल गॅसवरती म्हणजे मी पूर्ण आटून घेतले पाणी आणि आता मी कमी करते. हे बघा कसं सुकं सुकं झाले ना. आता हा म्हणाला की थोडेसे मनुके पण घाल, म्हणजे आहे होते पण माझ्या लक्षात नाही ना घरी आहेत ते, तर हा म्हणाला मनुके असतील तर टाक, तर मी आता मनुके पण घालते.
हां.
आणि आता शेवटी आपण वेलची पावडर घालायची आणि मीठ थोडंसं, म्हणजे मिठाने थोडासा गोडा वाढतो ना, म्हणून मी गोडाच्या पदार्थामध्ये मीठ पण घालते. आणि हा हलवाच का बनवायचा ठरवलेला आपण गाजराचा.
का?
पहिला पदार्थ आपला पदार्थ कोणता झाला तर तो शिरा, गोडाचा शिरा बनवला म्हणजे नैवेद्यासाठी, पण तो रेसिपी दाखवायला आपल्याला वेळ मिळाला नाही, मग त्याच्यामुळे असं वाटलं की चला आपण एक गोड पदार्थ म्हणून गाजराचा हलवा बनवून दाखवूया, असं मला वाटलं. छान ना, मस्त मस्त असं झालेलं आहे ना. आणि सुगंध पण किती छान मस्त वाफा येतात गरम गरम एकदम. थंडीच्या ह्याच्यामध्ये असा गरम गरम हलवा खायला किती मस्त मजा ना. आणि कसं हे गाजर पण कसं पौष्टिक आहे, औषधी पण आहे, डोळ्यांसाठी खास करून गाजर छान, गाजर खावा.
गरमागरम असा गाजराचा हलवा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. छान असा गोड मस्त आहे. आणि अशा थंडीच्या दिवसामध्ये गाजराचा हलवा खाणं म्हणजे खूप छान पौष्टिक असतं. तुम्ही पण असंच करून बघा बिना खव्याचा. आणि ही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि असेच आमच्या मस्त मस्त अशा आता व्हिडिओ येतील, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब पण करा.